देवदत्त निकम आणि संचालक मंडळ यांचा जो काही त्याच्यामध्ये संघर्ष झाला, तर त्याच्यामध्ये चुकीचं कोण होतं किंवा योग्य कोण होतं याबद्दल काय सांगा?
यात मी कोणाला चुकीचंही म्हणणार नाही आणि बरोबरही म्हणणार नाही. ना मी त्याच्यात संचालक आहे ना मी डायरेक्टर, त्याच्यात काय कोणत्या बॉडीत आहे आणि मी त्यांच्या मिटिंगलाही नव्हते. पहिली गोष्ट. आता कसं आहे, त्यांच्यात आपण बोलावं म्हणजे आपण कोणाची म्हणजे जर प्रत्यक्षदर्शी आपण असू आणि माझा स्वभाव असा आहे, चुकीचा जरी असेल आणि तो माझा विरोधक असेल तर तरी म्हणजे जो विरोधक माझा बरोबर असेल तरी मी त्या विरोधकाच्या बाजूने बोलणारी बाई आहे. मला चुकीच्या गोष्टी चालत नाही. ज्यावेळी मी प्रत्यक्षदर्शी तिथं नाही तर मी ह्या दोघांबद्दलही काहीच माझं मत मांडू शकत नाही.
समाज माध्यमांवर तुम्ही बघितलंच असेल काय.
समाज माध्यमात
समाज माध्यमांमध्ये पाहत असताना त्यांचे लोक त्यांची बाजू मांडतायत, आमचे लोक आमची बाजू मांडतायत. शेवटी ज्याचा त्याचा, आता समजा सुरेखाताईंचा जर एखादा विषय आहे, ज्यावेळी मी मांडते त्यावेळी मी माझी बाजू मांडत असते, पण सामान्य जनतेचं म्हणणं काय? सामान्य जनतेचं ऐकून घ्या. सामान्य जनतेला या दोघांचाही राडा पसंत नाही.
आपण जो तालुक्याचा जो विषय आहे, अर्ध राजकारण पाहिलं तर ते शेतकऱ्यांची इथं संबंधित आहे, कारखान्याशी संबंधित आहे.
हा. हा. बरोबर आहे.
मतदाराचाच भाग झाला.
हा.
मग तो शिवसेना उबाठा गटाच्या दृष्टीने महत्वाचा नव्हता.
महत्वाचा का नाही?
तो महत्वाचा होता ना, शेतकऱ्यांना मी भेटले ना, पण शेतकऱ्यांना हा राडाच मंजूर नाहीये.
देवदत्त निकम यांना सभेमध्ये बोलून दिलं नाही, योग्य होतं की अयोग्य?
हा. नाही, ते जर कारखान्याचे संचालक आहेत म्हणजे त्यांना त्या बोलून देणं द्यायलाच हवं होतं किंवा त्यांना त्यांचं मत मांडायला द्यायला वेळ द्यायलाच पाहिजे होती.
चुकलं.
पण संचालकांनी त्यांच्या अंतर्गत मीटिंग मध्ये बोलायचं असतं, वार्षिक सभेत बोलायचं नसतं.
पण त्यांना त्यांचं असं मत आहे की त्यांना त्यांचा अहवालच पहिला आला नव्हता मिटिंगचा आणि मिटिंग संपल्यानंतर त्यांना अहवाल पोहोचलाय, हे पण त्यांचं मत आहे ना.
कारखान्याचा आला होता, बँकेचा आला नव्हता. याबाबत काय?
शेवटी आता ते संचालक, मी काय कारखान्यात मला एखाद्या वेळेला त्यांनी संचालक करावं, एखादी मिटिंग मी अटेंड त्यावेळेला करेल, त्यावेळेला मला तो अनुभव येईल. मी कारखान्यात संचालक नाहीच.
या दृष्टीने शिवसेनेची भूमिका जास्त पुढे दिसलीच नाही का? आंदोलन
शिवसेनेची भूमिका घ्यायचं कारणच नाही. जिथं आमचा तिथं जर कुठं संबंधच येत नाही, विनाकारण दुसऱ्याच्या भांडणात तोंड घालण्याची शिवसेनेला सवय नाही.
नाही, सबंध भांडणं पदाधिकाऱ्यांची झाली, पण संस्थेची शेतकरी संबंधित आहे तर शेतकऱ्यांची संबंधित.
शेतकऱ्यांचे हितसंबंध आहेत तर शेतकऱ्यांच्या माझ्या भेटी होत आहेत ना, शेतकऱ्यांशी मी आढावा घेते त्यावेळी शेतकऱ्यांना कुणाचीच भांडणं मंजूर नाही. ह्या भांडणामधून शेतकऱ्यांचा फायदा काय झाला, शेतकऱ्यांचा फायदा काय झाला हा मला तुम्ही पत्रकारांनी सांगावं की यांच्या भांडणामध्ये शेतकऱ्यांचा 3200 रुपयाचा बाजारभाव 3500 किंवा 4000 झालाय.
कारण आम्हाला ते साठीच भांडायचं होतं त्यांना.
पण 3500 साठी मी म्हणते शेतकऱ्याला 4000 मिळू द्या ना, पण तुमच्या भांडणातून त्यांना फायदा झालाय का? तो फायदा व्हावा, 3500 रुपये शेतकऱ्याला मिळावेत, मग त्यावर आपण काहीतरी बोलू शकतो.
3500 रुपये बाजारात मिळण्यासाठी शेतकऱ्यांनी आणि काय केलं पाहिजे आणि तुम्ही काय करणार?
तुम्ही काय करणार?
आता जर मी काय करणार, मी सांगते ना, मला एकदा संचालक घ्या कारखान्यावर,
ताई, हे तुम्ही जे बोलताय हे फार चुकीचं बोलताय. तालुक्यात बहुसंख्य ऊस उत्पादक शेतकरी आहेत.
ऊस उत्पादक शेतकरी आहेत. ऐका, शेतकरी हा आज प्रत्येक ठिकाणी लढतोय. आज विजेचा लपंडावा असेल, पाण्याच्या समस्या असतील, आज रात्रीचे बिबट्यांचा वावर आहे, रात्रीचं पाणी येतंय, लोड शेडिंगचे प्रश्न आहेत. हे प्रश्न ह्या प्रश्नाबाबत कुणी भांडतंय का? आज कारखान्यावरची भांडणं कुणा कशासाठी आहेत? ज्याच्या त्याच्या स्वार्थासाठी भांडणं आहेत. प्रत्येकाच्या ही शेतकऱ्याच्या स्वार्थासाठी अजिबात भांडणं नाही.
मग निकम साहेबांचा स्वार्थ होता का त्यांचा?
अहो, निकम साहेबांचा स्वार्थ किंवा वळसे साहेबांचा स्वार्थ, आता मी काय त्यांच्या मनात जाऊन बसलेली नाही किंवा कोणाचा स्वार्थ किंवा त्यांच्या मीटिंग मध्ये मी हजर नव्हते, हा विषय हा लांबच आहे कारखान्याचा.
आपण शेतकऱ्यांच्या मनात बसण्यासाठी तुम्हाला तो कारखान्याचा प्रश्न घ्यावा लागतो.
शेतकऱ्यांच्या मनात बसण्यासाठी जर मला कारखान्याचा विषय घ्यायचाच आहे ना, तर शेतकऱ्यांची ज्यावेळी मी मतं जाणून घेतली त्यावेळी शेतकऱ्यांना या दोघांचाही राडा मान्य नाहीये ना.
ताई, संचालक होण्यासाठी
आम्हाला समाज माध्यमांवर तर तसं दिसलं नाही, काही वळसे पाटलांची बाजू घेताना दिसल्या तर काही.
शेवटी कसं असतं साहेब, ज्यावेळी माझे जे चार हितचिंतक असतात ते माझ्या बाजूची साईड मांडणार किंवा जे दुसऱ्या साहेबांची जे बाजूची लोक आहेत ती त्यांची साईड मांडणार. मग समजा जरी मी शेतकरी आहे आणि मी जर वळसे पाटलांच्या बाजूचा जर हितचिंतक आहे, मी जरी शेतकरी आहे, मला जरी ऊसात 4 रुपये कमी मिळत असतील तर मला साहेबांकडून वेगळा लाभार्थ मिळतोय ना, त्यात मी खुश आहे. मग ज्या बाजूला आपल्याला काहीतरी लाभ मिळतोय त्या बाजूचे लोक त्या बाजूला बोलणार, हे होऊ शकतं.
तुम्हाला संचालक व्हायचे का?
आता कारखान्यात संचालक व्हायला आमच्यासारख्याला जर संधी दिली तर आम्ही नक्कीच होऊ.
त्यासाठी निवडणूक लढवावी लागते.
त्यासाठी आम्ही निवडणुकीचं जर आम्हाला फॉर्म भरता आला तर तोही भरू. शेतकऱ्यांनी साथ दिली तर नक्कीच आम्ही संचालक होऊ.